मुत्सद्दीपणा, नीतिमत्ता व बुद्धिमत्तेचा सुरेख संगम, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची आज जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई या दाम्पत्याच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. खेळण्या बागडण्यात बालपण वाया न घालवता हातात ढाल, तलवार, दांडपट्टा घेत युद्ध कौशल्य शिकण्याला त्यांनी प्राधान्य दिले. पुढे इसवी सन 1605 मध्ये जिजाऊंचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. याच प्रवासात स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरलेल्या, परकीय आक्रमणांचा अत्याचार सहन करणाऱ्या महाराष्ट्रातील भोळ्या भाबड्या गरीब रयतेच्या डोळ्यांमधले अश्रू त्यांनी जवळून पाहिले आणि म्हणूनच मनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न बाळगून अस्मानी सुलतानी संकटांच्या वादळातून गरोदर अवस्थेत असताना देखील घोड्यावर मांड देत न्यायप्रिय राजमाता जिजाऊ शिवनेरीवर गेल्या. जुलमी अन्यायी वृत्तीचा समूळ नाश करण्यासाठी त्यांनी शिवछत्रपतींना जन्म दिला आणि त्यांच्या हातूनच हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. मुघलांच्या हुकुमशाहीला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी राजमाता जिजाऊंनी शिवछत्रपतींवर शौर्य, पराक्रम, चातुर्य, शस्त्रासोबत शास्त्रज्ञान व संघटन कौशल्याचे संस्कार केले, ज्याच्या जोरावर छत्रपती शिवरायांनी मुघलांच्या जुलमी अन्यायाविरुद्ध सशस्त्र लढा देत आपल्या गरीब रयतेला गुलामगिरीतून मुक्त केले. स्वराज्य उभारणीच्या या प्रवासात केवळ छत्रपती शिवाजी महाराजच नाही, तर छत्रपती संभाजी महाराजांचे संगोपन देखील राजमाता जिजाऊंच्या संस्कारातच झाले. माता केवळ मायाळू नसून ती शक्ती सुद्धा असते, हे राजमाता जिजाऊंनी अखंड हिंदुस्थानाला दाखवून दिले.
आपली संस्कृती, स्वभाषा, स्वधर्म या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात राहायला पाहिजे आणि त्या जर लक्षात ठेवायच्या असेल तर आई जिजाऊंचं दर्शन आणि छत्रपती शिवरायांचं दर्शन हे सर्वात महत्वाचं आहे.
अशा या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांना जयंतीदिनी त्रिवार मानाचा मुजरा.